जय हिंद मित्रांनो, नमस्कार. जसं तुम्हाला मी सांगितलंय की बाबा आपल्याला चोवीस हजार पाचशे नोबल कसं वाचायचं यावर व्हिडिओ टाकायचा आहे आणि खूप मोठी मागणी होती आणि तुमची मागणी असेल आणि आपण काम नाही करणार असं होऊ शकत नाही. बस थोडंसं वेळेचा जरा गोंधळ होतो आणि आज तर पाऊस राजाने एवढी मेहरबानी केली, चला पण आपलं ते म्हणतात ना, जिद्द असेल तर माणूस काही करू शकतो. अशा भर पावसात सुद्धा आलोय आणि व्हिडिओ तयार करतो. Let see की हा जो चोवीस हजार पाचशे जो नोबल आहे प्रश्नसंच हा वाचायचा कसा. ओके, का माहितीये का तुम्हाला सांगतो, याच्यापूर्वीची तुम्ही व्हिडिओ पाहिली की पोलीस भरती ग्रंथ आहे तो पुस्तक वाचायचा की हा पुस्तक वाचायचा, हे मी क्लिअर करून दिलं. मग हे क्लिअर करून दिल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात मागणी आली की सर हे वाचायचं कसं नेमकं ते सांगा. आता याच्यामध्ये बघा काय आहे, तुम्हाला आहे ना पंधरा हजार दोनशे नोबेलचंच घ्यावं लागेल, कारण त्याच्यामध्ये दोन हजार सतरा, अठरा आणि एकोणीसची पेपर्स आहेत आणि जे चोवीस हजार पाचशे आहे त्याच्यामध्ये एकवीस, बावीस आणि चोवीसचे म्हणजे हे मागचे जे दोन का तीन भरती झाले त्याच्या प्रश्नसंच आहे. ओके, आता ह्याला मी काय केलेलं आहे, दोन भागामध्ये तुम्हाला डिवाइड करून दिलेलं आहे. ओके, पन्नास ते सत्तर प्रश्न ह्याचे आपले जीकेचे असतात, मराठीचे असतात आणि करंट अफेअर्सचे असतात. तीस ते पन्नास प्रश्न हे आपल्याला मॅथ्स आणि रिझनिंग ह्या दोन घटकांवर दिसतात. ठीक आहे, आता स्लॉट अभ्यासाचे जे स्टडी स्लॉट हे कसे टाकायचे आहेत मित्रांनो, तर याला तुम्हाला दोन तास द्यायचे. किती तास द्यायचे? दोन तास. आणि इकडे तुम्हाला द्यायचंय दोन तास. ओके, म्हणजे अख्ख्या दिवसाच्या शेड्यूल मधून तुम्हाला चार तास फक्त आणि फक्त या प्रश्नसंचाला वाचायला आणि प्रॅक्टिस करायला द्यायचंय. आता वाचायला म्हणजे काय, तर वाचण्यामध्ये तुमचं रिव्हिजनचं काम होतंय, कारण आता तुमचं बऱ्यापैकी अभ्यास झालेला असेल, नसेल तरी तुम्ही आता ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. ठीक आहे, तर बघूया आता मेन हे विश्लेषण काय आहे हे समजून घेऊया. बघा आता ह्याच्यात काय आहे, पन्नास ते सत्तर प्रश्न जे आहेत ना ते जीकेच्या बेसवर, मराठी आणि करंट अफेअर्सच्या बेसवर असतात. ओके, मग याला आहे ना सकाळचे दोन तास द्यायचे. ते दोन तास तुम्ही कुठलेही देऊ शकतात, म्हणजे प्रॅक्टिस करून नऊला लायब्ररीला आल्याच्या नंतर नऊ ते अकरा किंवा जसं तुम्हाला एक तर सकाळचा किंवा मग संध्याकाळ, हे दोन तासाचा स्लॉट तेवढं ठरवायचं. आणि दुपारचा फिक्स स्लॉट किंवा मग रात्रीचा झोपायपूर्वी हा स्लॉट तुम्ही मॅथ्स आणि रिझनिंगला देऊ शकते. ओके, अशा प्रकारे तुम्हाला स्लॉटची वाटणी करायची. ठीक आहे, चलो आता काय करायचं, जेव्हा तुम्ही हा प्रश्नसंच वाचायला सुरुवात करताय, ओके, सगळे मॅथ्सचे प्रश्न तुम्हाला स्किप करायचे. ओके, म्हणजे तो कुठे फक्त आणि फक्त मॅथ्स आणि रिझनिंगच्या विशेष स्लॉटमध्ये ठेवायचे. बाकी जीकेचे प्रश्न असतील, मराठीचे प्रश्न असतील, करंट अफेअर्सचे प्रश्न असतील, ते सगळे प्रश्न इथे कव्हर करायचे आहेत. ओके, आता अभ्यास किती टक्के झालेला आहे मी इथे लिहितो. जर तुमचा साठ ते ऐंशी टक्के अभ्यास झालेला आहे, साठ ते किती ऐंशी टक्के अभ्यास झालेला असेल तर तुम्ही काय करायचंय, कमीत कमी दिवसातून दहा प्रश्न पत्रिका वाचायच्या आहेत. समजते? आणि पाच प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत. समजते? बघा काय चाललंय आपलं, की जेव्हा तुम्ही एक स्लॉट काढलेला आहे दोन तासाचं ह्याला वाचायला, तर या स्लॉटमध्ये तुम्हाला कमीत कमी म्हणतोय, कमीत कमी म्हणजे जर तुमचा खूप सारा अभ्यास झालेला असेल, ऐंशी टक्के आणि प्लस झालेला असेल तर तुम्ही हे दहा ते पंधरा देखील करू शकताय. परंतु घोकंपट्टी नाही करायची, थोडंसं समजून घ्यायचं आणि व्यवस्थितरित्या करायचं. हा, जे बाकी खूप सोपे प्रश्न आहेत ना, जे रेग्युलर प्रश्न आहेत, म्हणजे मी तरी तुम्हाला म्हणतो ह्याच्यातले तुम्हाला साठ टक्के प्रश्न कसे असणार आहेत, रेग्युलर आणि इझी असणार आहेत. कसे असणार आहेत? इझी असणार आहेत. समजते? म्हणून तुम्हाला काय करायचंय, फटाफट फटाफट जेवढं तुम्हाला वाचता येईल तेवढं तुम्ही वाचून घ्यायचं आणि कमीत कमी दहा आणि जास्तीत जास्त पंधरा, पंधराच्या वरती वाचायचे नाही, नाहीतर मग काय होणार माहिती का, सगळे एकदम येईल. ओके, कमीत कमी दहा जास्तीत जास्त पंधरा प्रश्नपत्रिका तुम्हाला वाचून काढायचे आहेत आणि कमीत कमी पाच प्रश्नपत्रिका दोन तासात सोडवायचं आहे. ओके, हा, जर तुमचं मॅथ्स आणि रिझनिंग थोडंसं स्लो असेल तर कमीत कमी तीन तरी प्रश्नपत्रिका, तीन तरी प्रश्नपत्रिका हे तुमच्या सोडून झालेलं पाहिजे. ओके, म्हणजे तीन ते पाच प्रश्नपत्रिका तुम्ही इथे सोडवायचे आहेत. समजतं मी काय म्हणतोय? आता इथे दहा प्रश्नपत्रिका वाचले किंवा पंधरा प्रश्नपत्रिका वाचले, इकडे पाच प्रश्नपत्रिका किंवा तीन प्रश्नपत्रिका सोडवले तर तुमचं हे रुटीन जे आहे ते रेग्युलर चालू राहू द्यायचं आहे. ओके, आता ह्याच्यामध्ये मला असे प्रश्न आलेले की सर आम्ही या पुस्तकाला हायलाइट करायचं का? हायलाइट. तर बघा मित्रांनो, तुम्हाला चित्रकलाची स्पर्धा दिलेली नाहीये. म्हणजे माझे बरेचसे मित्र होते, घे हायलायटर, रंगव रंगव रंगव, हे काम करायचं नाही. पुस्तकाला आपल्याला चांगलं ठेवायचंय. का पुस्तकाला चांगलं ठेवायचंय तुम्हाला सांगतो. जेव्हा तुम्ही second reading, third reading, fourth reading, ten times reading इथपर्यंत पोहोचताय ना, तर ते पुस्तक जर हायलाइटेड नसेल, चांगलं असेल तर तुम्हाला ते वाचायला सोयीस्कर आणि मजेशीर वाटते. आणि जर त्याला गिरव आणि रंगव असं काम केलं तर नंतर तेच पुस्तक आपल्याला हातात घ्यायला कंटाळा वाटते, बोरिंग वाटते, कारण आपल्याला असं वाटतं अरे हे सगळं वाचलेलं आहे आणि सगळं येते मला, हेच फिलिंग येते. म्हणून तुम्हाला काय करायचं, तुमच्या पुस्तकाला रंगवायचं नाही, हायलाइट वापरायचं नाही. याच्या जागी तुम्ही काय करायचं, एक पेन्सिल घ्यायची. काय घ्यायची? एक पेन्सिल, ठीक आहे. आणि पेन्सिल घ्यायची, पेन पण नाही घ्यायचा, पेन्सिलच घ्यायची, म्हणजे तुम्हाला नंतर रफ करता येते, ठीक आहे. पेन्सिल घ्यायची आणि काय करायचं, त्या प्रश्नपत्रिकेमध्ये दोन टाईपचे प्रश्न असतात. एक असतं रेग्युलर क्वेश्चन्स, म्हणजे जे दररोजचे प्रश्न आहेत. मी म्हटलं तुम्हाला इझी प्रश्न साठ टक्के प्लस असते, ठीक आहे. मग ते रेग्युलर प्रश्न आहेत ना, त्यांना वाचायचं, परंतु त्यांना काही करायचं नाही. जे प्रश्न तुम्हाला खूप इझीरित्या येतात त्या प्रश्नांना जास्त हात घालायचा नाही. मग त्याच्यामध्ये काहीतरी नवीन प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये काहीतरी ऑड प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये काहीतरी असे प्रश्न आहेत की बाबा त्याची खुलासा भरपूर होते, म्हणजे एका प्रश्नातून तुम्हाला एक सात आठ गोष्टी माहीत पडतात. अशा प्रश्नांना तुम्हाला पेन्सिलने काय करायचं आहे, अशा रीतीने समजा त्याचा आकडा आहे पाच, त्याला असं पेन्सिलने गोल करून ठेवायचं आहे. समजते मी काय म्हणतो? रेग्युलर प्रश्नांना तुम्हाला हात घालायचं नाही, फक्त वाचून त्याला बाजूला घालायचंय. आणि जे न्यू असतील, ऑड असतील किंवा इम्पॉर्टंट असतील, किंवा कसे असतील इम्पॉर्टंट म्हणजे लक्षात ठेवणं गरजेचे आहेत, असे सगळ्या प्रकारच्या प्रश्नांना तुम्हाला काय करायचंय, पेन्सिलने गोल करून ठेवायचे आहेत. का बरं गोल केलं? जेव्हा तुम्ही सेकंड रिडिंग येणार, थर्ड रिडिंग येणार, टेन टाइम्स रिडिंग येणार, त्यावेळेला फक्त तुम्हाला ह्या गोल केलेल्या प्रश्नांवर विशेष लक्ष द्यायचंय, कारण रेग्युलर प्रश्न तुम्हाला असे पण येत आहेत. समजतंय? जेव्हा जेव्हा परीक्षा जवळ येते तेव्हा आपली रिडिंग वाढते. मग ह्या रिडिंगमध्ये काय असतं माहिती आहे का, जे रेग्युलर प्रश्न आहेत ना ते वाचायचे टाळायचे असतात, कारण कमी काळात आपण जास्त अभ्यास करतो. मग त्यासाठी कमी काळात जास्त आणि चांगला अभ्यास करण्यासाठी हे जे गोल केलेले प्रश्न आहेत ना तेच तुम्हाला वाचायचे. समजते? ही एक इतकी जबरदस्त टेक्निक आहे, इतकी जबरदस्त पॉवरफुल वाली गोष्ट आहे ना, ही कोणी सांगत नाही आणि कोणी करत नाही. हे मी स्वतः केलेलं आहे आणि मला याच्यातून जबरदस्त रिझल्ट मिळाला आहे. मी तुम्हाला सांगतो, दोन हजार अठराच्या पेपर नंतर प्रत्येक पेपरला मला पंच्याऐंशीच्या पुढेच मार्क पडलेले आहेत, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, चौऱ्याण्णव अशा प्रकारचे मार्क पडले आहेत. का? मी माझ्या अभ्यासाची थोडीशी स्ट्रॅटर्जी स्मार्टरित्या कन्वर्ट केली. मग त्याच्यामध्ये मी काय केलं, रेग्युलर प्रश्न आपल्याला असे सुद्धा येत आहेत. गोदावरीची लांबी किती हे मला माहित आहे, भारताची लांबी किती आहे, महाराष्ट्राची लांबी किती आहे हे मला माहित आहे. मग अशा प्रश्नांना मला गोल करून किंवा जास्तीत जास्त वाचून अर्थ होणार नाही, कारण याच्यातून मला नवीन काही मिळणार नाहीये. मग मला नवीन काहीतरी मिळते. जसं समजा अं, ग्रहमालिका आहे आपल्या, त्या ग्रहमालिकामध्ये आंतरग्रह कोणते, बाह्य ग्रह कोणते, म्हणजे मंगळपासून सगळे आंतरग्रह आणि मंगळच्या नंतरचे सगळे बाह्य ग्रह, हे माझ्यासाठी इम्पॉर्टंट प्रश्न आहेत. हे माझ्यासाठी थोडे युनिक प्रश्न आहेत. कसे प्रश्न आहेत? थोडे युनिक प्रश्न आहेत, कारण ह्या प्रश्नामधून मला थोडंसं अजून काहीतरी माहित पडतं. उद्या उठून जर मला असा प्रश्न विचारला की बाबा शनी हा ग्रह कोणता ग्रह आहे, अंतर्ग्रह आहे की बाह्यग्रह, मग मला माहित पडलंय की मंगलच्या आधीचे सगळे कसे आहेत अंतर्ग्रह, मंगलच्या नंतर सगळे बाह्यग्रह. मग हा झाला युनिक प्रश्न, या एका प्रश्नावरून अजून चार पाच प्रश्न तयार होऊ शकतात. मग त्या प्रश्नांना मी अशा प्रकारे पेन्सिलने गोल करतो, जेणेकरून मला जेव्हा अजून सविस्तर अभ्यास करायचा असेल तर मी फक्त आणि फक्त या गोल केलेल्या प्रश्नांना जास्त प्राधान्य देणार. हे कधी? जेव्हा तुमची third reading, fourth reading, ten times reading होते ना, त्यावेळेला ना या गोल केलेल्या प्रश्नांचा खूप मोलाचा वाटा असतो. समजतंय? म्हणून तुम्हाला काय करायचंय, जेव्हा तुम्ही दहा प्रश्नपत्रिका वाचून काढताय तर त्या दहा प्रश्नपत्रिकामध्ये तुम्हाला सगळे प्रश्न वाचायचे आहेत. सुरुवातीचे दोन ते तीन रीडिंग, त्याच्यामध्ये एकही प्रश्न स्किप करायचा नाही. हा खूप इझी असेल तुम्हाला, तुमचा रेग्युलरचा असेल, जसं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण, हा प्रश्न मुळात वाचण्यासारखाच नाहीये. ओके, पण तरी ठीक आहे, एकदा वाचलं, एकदा वाचायचं, दुसऱ्या पण पेपरमध्ये तोच आला, स्किप करून टाकायचा. जे एकदम सोपे आहेत ना, महाराष्ट्राचं मुख्यमंत्री कोण, महाराष्ट्राचं गृहमंत्री कोण, महाराष्ट्राचं असं काय, महाराष्ट्राचं तसं काय, हे खूप सिंपलचे प्रश्न असतात ना, ते स्किप केले तरी चालतील. म्हणजे वारंवार त्याला वाचायचं नाही, कारण त्याच्यातून तुम्हाला नवीन काही मिळणार नाही. मग काय करायचं, अशा प्रकारे तुम्ही दहा ते पंधरा प्रश्नपत्रिका सहजरित्या वाचू शकतात. इव्हन तुमचा साठ टक्के अभ्यास असेल तरी सुद्धा, साठ टक्के अभ्यास असेल तरी तुम्ही कमीत कमी दहा प्रश्नपत्रिका तर वाचूनच काढू शकताय. ओके, हे मला अनुभव आलेला आहे अभ्यासातून आणि मी माझ्या मुलांना अशा प्रकारचीच टेक्निक देतो, अशा प्रकारचे स्ट्रॅटर्जींनी त्यांचा मी अभ्यास घेतो. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, रेग्युलर प्रश्न खूप इझी असतील त्यांना नंतर नंतर पुढे पुढे स्किप केलं तरी चालेल, परंतु वाचायचे एकदा. ओके, आणि न्यू प्रश्न आहेत, ऑड प्रश्न आहेत, इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, युनिक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना तुम्हाला गोल करून ठेवायचा आहे. आणि काय म्हटलं, हायलाइटरचा वापर करायचा नाही. हा, तुम्हाला असं वाटतंय ना की बाबा हायलाइटर वापरूच मी, तर काय वापरायचं माहितीये का? आता समजा एखादा असा काहीतरी प्रश्न आहे, बाबा चोवीस हजार पाचशे नोबेल कसा वाचायचा, मग आपण काय करतो माहितीये का, या अख्ख्या वाक्याला आपण काय करतो, रंगवतो. हे नाही करायचं. याला काय करायचं, चोवीस हजार पाचशे, हा चोवीस हजार पाचशे काहीतरी आकडा आहे, चला याला रंगवा. मग आपल्याला पुढच्या गोष्टी माहित पडतात. किंवा चोवीस हजार पाचशे नावाचं नोबेल आहे, नोबेल असं काहीतरी आहे, मग ह्याला रंगवा, नोबेललाच फक्त रंगवा, अख्ख्या वाक्याला रंगवायची गरज नाही. त्या वाक्यामधील दोन ते तीन वर्ड्स जे अत्यंत महत्वाचे आहेत लक्षात ठेवणं. म्हणजे कसं माहितीये का, जेव्हा तुम्ही प्रश्न वाचायला जाताय, ओके, तर त्यावेळेला काय होते, हायलाईट त्या शब्दाला केलं असेल ना तर आपलं लक्ष त्या शब्दाकडे वळतो, त्या प्रश्नाकडे वळतो आणि मग तो प्रश्न आपल्याला वाचायचा इम्पॉर्टंट आहे असं कळतं. म्हणून काय करायचं, अख्ख्या वाक्याला रंगवत नाही बसायचं, तर एखादा जो त्या वाक्यामध्ये काहीतरी एखादा एखादा असेल, दुसरा असेल, महत्वाचा जो वर्ड आहे, जो शब्द आहे, त्या शब्दाला तुम्हाला काय करायचं आहे, हायलाइट करायचं आहे. किंवा पेन्सिल घ्यायची आणि अशा प्रकारे त्याला गोल करून ठेवायचं की बाबा हा मला नोबेल हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. तर हे झालं वाचण्याच्या बाबतीत. आता प्रश्नपत्रिका सोडवायच्या बाबतीत तर ह्याला कसं करायचंय मित्रांनो, मॅथ्स आणि रिझनिंगचा जो टाइम आहे तो एक तर तुम्ही दुपारी सेट करा, कारण आपण सकाळी प्रॅक्टिस केलेली असते आणि त्यामुळे आपल्याला दुपारी झोप येते, तुम्ही वाचा लक्षात राहणार नाही. त्यानंतर तसंच रात्रीचं पण सिस्टम आहे, अख्खा दिवस आपण ग्राउंड करतो, अभ्यास करतो, मग रात्री खूप कंटाळा येते, काय करायची इच्छा होत नाही. मग अशा वेळेला आपण काय करू शकतो, एक तर टेस्टच देऊ शकतो किंवा मग मॅथ्स आणि रिझनिंगची प्रॅक्टिस करू शकतो. मॅथ्स आणि रिझनिंग तुम्ही रात्री घेतलं तर मग दुपारी तुम्हाला टेस्ट सोडवावं लागेल आणि टेस्ट जर रात्री घेतलं तर दुपारी मॅथ्स आणि रिझनिंग सोडवावं लागेल. ह्या दोनच टाइम ठेवायचं या मॅथ्स आणि रिझनिंगला. मग याच्यामध्ये काय करायचं, कमीत कमी तीन प्रश्नपत्रिका तुम्हाला सॉल्व्ह करायच्या आहेत. सोपे सोपे प्रश्न, सगळे अवघड प्रश्न सगळे सॉल्व्ह करायचे. आणि परत हीच स्ट्रॅटर्जी, ह्याच्यामध्ये एखादा प्रश्न असा काहीतरी आहे, फॉर एक्झाम्पल समजा तुम्हाला ते किलो, हेक्टो, डेका, डेसी ह्याच्यामध्ये गोंधळ होतोय ना, तर मग काय करा, त्या प्रश्नाला गोल करा किंवा त्या वर्डला हायलाईट करा. म्हणजे काय होईल माहिती आहे का, किलो, हेक्टो, डेका हे नेमकं भानगड काय किंवा हे कसं असतं हे तुम्हाला समजून येईल आणि त्यावर तुमचं लक्ष जाईल. मग मॅथ्सच्या बाबतीत पण तुम्हाला हीच स्ट्रॅटर्जी वापरायची, जे रेग्युलर प्रश्न आहेत त्यांना सॉल्व्ह करायचं आणि प्रत्येक प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे मॅथ्समध्ये, कारण मॅथ्सची जेवढी जास्त तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्ही मॅथ्समध्ये हुशार बनाल. ओके, बऱ्याचशा लोकांचं असं असतं की बरोबर मला मॅथ्स खूप येते, मी सगळ्या परीने सोडवतो, पण तरी तू एकदा प्रॅक्टिस करायची, प्रॅक्टिसला स्किप करायचं नाही, एकदा प्रॅक्टिस करायची. New odd question, important, unique question मॅथ्सच्या बाबतीत पण रिझनिंगच्या बाबतीत पण हायलाईट किंवा अशा प्रकारे गोल करून ठेवायचं. तर ही होती चोवीस हजार पाचशे नोबेल कसा वाचायचा ह्याची संपूर्ण स्ट्रॅटर्जी. मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, जर अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यास केलात ना तर येणाऱ्या काळात तुम्ही बघणार की तुमचा जो लेखीचा स्कोर आहे ना शंभर टक्के ऐंशी, पंच्याऐंशी आणि नव्वदच्या घरात जाणार, शंभर टक्के. ओके, कारण ह्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, तुम्ही कमी काळात जास्तीत जास्त अभ्यास करताय, समजलं. मग आता ही नोबेलची आताची जी सिरीज आहे ही चोवीस हजार पाचशे आहे, याच्या आधीची सिरीज पंधरा हजार पाचशे दोनशे आहे, त्याच्या आधीची जर सिरीज तुम्हाला अजून मिळाली दोन हजार अकरा पासून तर ती सिरीज बघा. परत येणाऱ्या भविष्यात पोलीस भरती त्याची जी सिरीज येईल तर त्याला सुद्धा आपल्याला अशी स्ट्रॅटर्जी फॉलो करायची. म्हणजे मुळात नोबेल प्रश्नसंचाची स्ट्रॅटर्जी ही अशी असणार आहे. ओके, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करायचं आहे. आणि हो, आता हे हाईप नावाचं एक ट्रेंड आलेला आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला आपल्या लाईक करायचं आहे आणि कमेंटच्या बॉक्सला आहे ना तिकडे बघा बाजूला लगेच हाईप येते, हाईप करायचं. या हाईपने काय होतं माहिती आहे का मित्रांनो, मी जे हे तुमच्यासाठी स्ट्रगल करतोय की मेहनत घेतोय एवढी भर पावसात सुद्धा, बस एक रिस्पेक्ट म्हणून हे हाईप जर तुम्ही केलं तर एक आपलं जो व्हिडिओ आहे तो ट्रेंडिंगमध्ये येतो. ओके, तर एवढं तुम्ही करा आणि एवढं सपोर्ट करा अशी मी नक्कीच तुमच्याकडून विनंती करतो आणि तुम्हाला रिक्वेस्ट करतो. Thank you, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.